खर तर हा सगळ्यांसाठी धक्काच होता गेले काही दिवस ते तसे आजारी असले तरी फक्त छोटस ऑपरेशन झाल्यामुळे त्यांना तिथं फिरणं थोडं अवघड होत पण तरी सुद्धा लढवाया होते लोकात जायचे लोकांसाठी काम करायचे काल परवाचे व्हिडिओ आता सोशल मीडिया सुद्धा आपण बघू शकतो आणि अचानक पद्धतीने जे आम्हाला कळलेलं आहे हृदय विकाराच्या झटक्यामुळे ते आपल्यात राहिले नाहीत त्यांचं कार्य तसं मोठं होतं छोटासा दुधाचा व्यवसाय त्यांनी सुरू फार पूर्वी केल्यानंतर हळूहळू राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं काम हे वाढत गेलं आमदार राज्यमंत्री बँकेचे चेअरमन या माध्यमातून लोकांना त्यांनी सेवा दिली आणि फार कमी वयामध्ये दुर्दैवाने हा आजारामुळे त्यांना तिथं जावं लागलं त्यांच्या परिवारावर दुःखाचा खूप मोठा डोंगर हा कोसळलेला आहे पवार परिवार हा या परिवाराबरोबर आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हा जो एक राजकीय परिवार आहे त्याचे जे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आहेत ते सुद्धा या परिवाराबरोबर पर भक्कमपणे आहेत या दुःखाच्या टाइम मधून या परिवाराला यनासाठी ईश्वर शक्ती दो अशी आम्ही प्रार्थना करतो